नमस्कार, टेस्टी फूडमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण ओली करंदी मसाला बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: ओली करंदी साफ करून घ्यायची व स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, मिरची, कोथिंबीर. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा, मिरची, अद्रक लसूण पेस्ट हे सर्व व्यवस्थित मिक्स करायची. त्याच्यानंतर त्यामध्ये टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, चिंच, हळद, आमचा स्पेशल कोळी मसाला आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एक एकजीव करून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत ते एकजीव करायचे आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये ओली करंदी टाकायची आहे आणि ती पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर पाच मिनिटे झाकण ठेवून वाफ द्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे पाणी ओतून पुन्हा ते दहा ते पंधरा मिनटं ते शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला, चवीपुरते मीठ ओतून पाच मिनिटे ते शिजवून घ्यायचे आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे वरून. तयार झाली आपली ओली करंदी मसाला. धन्यवाद.